वाहन चालकांना गाडी चालवते वेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. या ठिकाणी पाहू शकता की वाहनधारक खूप स्लो असे गाड्या चालवत आहे. सर्व वाहनधारकांना विनंती करतो की वाहने खूप सावकाश चालवावी, कारण की या ठिकाणी समोरचे वाहन काहीच दिसत नाही. आपण पाहू शकता की किती जोराचा पाऊस आणि वारे आहेत.